सकाळी सकाळी देवाची पूजा मी करून घेतली. आज शुक्रवार असल्यामुळे धनलक्ष्मी कुंचन पण भरायचा होता आणि देवघरामध्ये जो कळस आहे तो कळस त्या कळसातले पाणी पण बदलायचे होते. पूर्ण पूजा मी करून घेतली. धनलक्ष्मी कुंचन पण भरला, कळसातले पाणी पण बदलले. आज मला बेडशीट धुवायला काढायचे होते. पूजा केल्यानंतर लगेचच मी सर्व बेडशीट काढून घेतले आणि जे धुवून ठेवलेले बेडशीट होते ते बेडवरती टाकले. बेडशीट टाकताना मी गादी उचलते आणि बेडशीट टाकते. अर्ध बेडशीट मी गादीच्या खाली दाबते, त्यामुळे बेडशीट जमा होत नाही. आपण जर बसलो किंवा पाच मिनटं जरी कोणी येऊन बसलं तरी बेडशीट जमा होतं. आपण जर गादीखाली असं बेडशीट दाबून टाकलं तर ते अजिबात जमा होत नाही आणि दिवसभर पॅक बसून राहतं. बेडशीट धुवायला काढलेले आहे आणि टावेल पण धुवायला काढले, ते सर्व आता भिजत घालते. स्वयंपाक होईपर्यंत छान भिजून जातील. आज सकाळपासून पावसाचे वातावरण आहे आणि पाऊस पण चालू झालेला आहे. रिमझिम रिमझिम असा पाऊस सुरू झाला. जो तुळशीजवळ मी दिवा लावलेला होता त्याच्यावरती काच ठेवून सुद्धा पावसाचे थेंब पडले आणि दिवा माझा विझून गेला. बटाट्याची भाजी बनवणार आहे. पीठ पण मळून घेतले. एक पाच मिनटं पाऊस बघितला आणि आले घरामध्ये, लागले परत स्वयंपाकाला. पीठ मळून साईडला ठेवते. बटाट्याचे बटाटे कापून घेतलेले आहे. तेल काढायचे, तेल संपलेले आहे कॅटलीतले. तसं तर मी केव्हा तरी डब्यामधलं तेल काढते, नाही तर मिस्टर किंवा आमचा सागर मला काढून देतो, पण आता तो पण झोपलेला आहे. मला वेळ असला की मी असा लसूण सोलून ठेवते. हा लसूण मी कालच सोलून ठेवलेला होता. खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते. आपण जर असा लसूण सोलून ठेवलेला असला किंवा भाज्या अशा निवडून ठेवलेल्या असल्या की वेळेवर आपली घाई होत नाही. त्यामुळे जेव्हा मला रिकामा वेळ असतो त्यावेळेस मी असे काही कामं करून ठेवते. अगदी साध्या पद्धतीने मी ही बटाट्याची भाजी केलेली आहे. तेलामध्ये जिरं, मोहरी आणि खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घातला. लसूण पाच मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये मिरची पावडर आणि हळद घातली. हळद आणि मिरची पावडर दोन मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये थोडी पाणी टाकले. पाण्यामुळे मिरची पावडर आपली खाली जळत नाही. पाच मिनटं चांगलं परतू दिलं आणि त्यामध्ये कापून घेतलेला बटाटा टाकला. वरून चवीपुरते मीठ टाकले. परत एकदा पाच मिनटं परतून घेतले.
बटाटा मसाल्यामध्ये पाच मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकले. ह्या भाजीला मी कुठलेही मसाले वापरलेले नाही. जिरं, मोहरी, मिरची पावडर, हळद आणि शेंगदाण्याचा कूट. जे माझ्याकडे बारीक करून घेतलेले शेंगदाण्याचे कूट होते ते मी वरून टाकले. लगेच जर चपात्या करायच्या असल्या तर पीठ मी छान मळून घेते आणि असं जर मला मळून ठेवायचं असलं तर मी जरा घटच मळून ठेवते आणि नंतर त्याला थोडंसं परत मळायचं. छान चपात्या येतात आणि फुगतात पण छान. जे ताव्यावरती मीठ टाकलेलं असतं ते कापडाने किंवा मी असं जे पीठ मळलेलं असतं त्या पिठाने काढून घेते. सर्व कामं आटपलेली आहेत. आता ब्लाऊज शिवून घेते. दिवाळीच्या साडीवरचा ब्लाऊज जो दिवाळीच्या दिवशी घातला होता, कालच तुम्हाला सांगितलं का हा ब्लाऊज अजून शिवलेला नाही, तो ब्लाऊज आता शिवून घेते. कसा शिवते ते पण तुम्हाला दाखवते. पूर्ण अस्तर मी जोडून घेतलेले आहे. कटोरीला टक्स टाकण्यासाठी मी सव्वा इंच आणि वरती अडीच इंचाचा टक्स टाकते. तुम्हाला दिसत असेल सव्वा इंचावरती मी मार्जिन केलेली आहे आणि कटोरीवरती टक्स टाकून घेतला. ब्लाऊज शिवताना मी दोन शिलाया मारते. एक शिलाई जर मारली तर ती उसवते, त्यामुळे मी डबल शिलाई टाकते. कटोरीचा टक्स पण तुम्हाला दिसत असेल कसा आलेला आहे ते. आता कटोरी जोडून घेते, ते पण तुम्हाला दाखवते की मी कटोरी कशी जोडते ते. कटोरी जोडताना दोन्ही कापड आपले सारखे यायला पाहिजे, कमी जास्त व्हायला नको. कटोरी सो सैल सोडायची आणि खालचा जो समोरचा जो भाग असतो तो थोडासा ताणून घ्यायचा, त्यामुळे कटोरी आपली व्यवस्थित आणि गोल आकारामध्ये बसते. पहिले कटोरी जोडून घ्यायची. कटोरी जोडून झाल्यानंतर क्रॉसपट्टी जोडायची. ब्लाऊज पिसाची जी क्रॉसपट्टी असते त्याच्यावरती अस्तरची क्रॉसपट्टी ठेवायची, एक टीप टाकायची, परत अस्तर पलटी करायची आणि त्याच्यावरती परत एकदा एक टीप टाकायची. म्हणजेच टीप आतमध्ये दबून जाते, वर टीप दिसून येत नाही. तुम्ही इथं बघू शकता मी कशा पद्धतीने क्रॉसपट्टी जोडते ते. जी अस्तरची क्रॉसपट्टी आहे ती पलटी केल्यानंतर चारी बाजूने टीप टाकून घ्यायची आणि जे एक्स्ट्राचं कापड असतं ते कटिंग करून टाकायचं. क्रॉसपट्टीवरती पूर्ण टीप मारून झाल्यानंतर कटोरीला लावून बघायची कमी जास्त कुठं होती का. जर कटोरीचा भाग जास्त येत असेल तर थोडासा टक्स जास्त मारायचा. क्रॉसपट्टी आपली मेजरमेंटच्या हिशोबाने मापामध्येच आपण कटिंग केलेली असते. अस्तरचं जे कापड असतं ते आपल्या हिशोबामध्ये कटिंग केलेलं असतं आणि ब्लाऊज पिसाचा जो कापड असतो तो आपण कटिंग करताना थोडा एक्स्ट्रा कटिंग करायचा.
ब्लाऊज पिसाचा सरळ भाग आणि क्रॉसपट्टीचा सरळ भाग एक एकमेकावरती ठेवायचा आणि टीप टाकून घ्यायची. बाईचा जो सरळ भाग असतो तो वर ठेवायचा, त्याच्यावरती अस्तरची जी बाई कटिंग केलेली आहे ती ठेवायची, त्याला एक टीप टाकायची. अस्तर जोडून झाल्यानंतर ते उलटं करायचं आणि त्याला एक दाब टीप टाकायची. म्हणजेच आपण जे अस्तर जोडलेलं आहे ते खालच्या साईडला जातं आणि पूर्ण अस्तर बाईला जोडून घ्यायचा आणि जो एक्स्ट्राचा भाग असतो तो पण कटिंग करून घ्यायचा. ज्यावेळेस आपण ब्लाऊजची कटिंग करतो त्यावेळेस दोन्ही हाताच्या बाया वेगवेगळ्या असतात, कारण समोरचा जो भाग येतो तो खोल भाग येतो आणि पाठीमागचा जो भाग असतो तो जरा जास्त असतो. बाई जोडत असताना विचार करून बाई जोडावी लागते. जो खोल भाग असतो तो समोर यायला पाहिजे आणि जो रुंद भाग असतो तो पाठीमागं जायला पाहिजे. एका बाईचं अस्तर जोडून झालं की ती बाई समोर ठेवायची आणि नंतर दुसऱ्या बाईचं अस्तर जोडायचं, कारण एखाद्या वेळेस काय होतं, एकाच हाताच्या दोन्ही पण बाया जोडल्या जातात. किंवा आपण समोरचा जो भाग आहे खोल भाग तो बघायचा, त्याच्यानंतर बाई जोडायची. आईपट्टी, हुकलूक पट्टी, अस्तर पूर्ण जोडून घेतले. पाठीमागचा भाग याला लेस लावायची आहे. आत्ता लेस आणलेली नाही, त्यामुळे आता हा असाच ठेवणार आहे आणि इथं पॅच लावणार आहे. पॅच किंवा जे आपली काठाची डिझाईन आहे ती करून लावणार आहे. त्यामुळे आता हा ब्लाऊज असाच ठेवते. काल माझ्या लक्षात नाही लेस आणायचं, मी लेस आणली पण ती दुसरी आणली. ह्या ब्लाऊज ह्या ब्लाऊजसाठी लेस घ्यायचं माझ्या लक्षातच नव्हतं. आणि हे जे काठ आहे याची इथं परत डिझाईन करायची लेस लावल्यानंतर, तेव्हाच आपल्याला हे पूर्ण करता येईल. चला आता हा असाच ठेवते, राहिलेला पूर्ण उद्या करू. आता पण झाला असता पण आता याला लेस नाही, त्यामुळे असाच ठेवला. मशीनच्या खाली जाळू मारून घेतला, परत आहे तशी मशीन जागेवरती सरकवून ठेवते आणि पूर्ण जाळू मारते आणि जो कचरा पडलेला आहे तो भरून घेते.
जो ब्लाऊज शिवायला घेतलेला होता तो आवरून ठेवला, कारण त्याला लेस नाही, त्यामुळे तो पूर्ण नाही केला. जास्वंदाच्या झाडावरती पांढरं पांढरं त्याला मावा म्हणतात का काय म्हणतात तो पडलेला आहे, त्याची कटिंग करून घेते, कारण तो जर तसाच ठेवला तर पूर्ण झाडावरती ते होऊन जाईल. आणि फुलं पण छान येत नाही आहे, कळ्या आलेल्या आहे पण सर्व मुंग्या आणि किडे पडलेले आहे. तुळशीला पण मंजरा आलेल्या आहेत, त्या पण वाढल्या, त्या पण कट करून घेते. आत्ता पाच वाजलेले आहेत, चला, कारण संध्याकाळच्या आठ संध्याकाळ झाली की झाडांना हात लावत नाही, त्यामुळे पटकन कटिंग करून घेते. खूप दिवसापासून चालू आहे करायचं करायचं म्हणून, पण केलेच नाही, आज पहिले करून टाकते. जास्वंदाच्या झाडावर पूर्ण मावा पडला. ज्या नवीन कळ्या आहेत, पानं आहेत, फांद्या आहेत त्या पण पूर्ण खराब झाल्या. सकाळपासून माझ्या डोक्यामध्ये होतं की आज हे झाड कटिंग करायचं म्हणून. त्या झाडावरती मावा पडलेला आहे, त्यामुळे काय होतं त्याला मुंग्या पण लागल्यात आणि जे फुलं येतात ती पण छान येत नाही, कसे तरीच फुलं येतात त्याला अर्धवट. आणि ज्या कळ्या आलेल्या आहेत त्या पण पूर्ण अशा मुंग्या खाऊन घेतात आणि पूर्ण फुल उमलतच नाही. पानांवरती पण त्याचा रोग पडलेला आहे, म्हणजेच तो ज्याला त्याला मावा म्हणतात तो पडलेला आहे, त्यामुळे ते पानं पण पूर्ण खराब झाली. आणि ज्या कळ्या येतात त्या तर पूर्णच खराब झालेल्या आहे, ज्या आलेल्या आहेत त्या. फुलं पण व्यवस्थित येत नाही. खाली जाऊन पूर्ण फांद्या उचलून घेतं, कारण मी खालीच टाकलेले आहे. त्याच्या झाडाला बरेच बी आलेले होते, पूर्ण गळून गेले ते मला तोडायचे होते, पण माझं लक्षच नाही. एकच बी मला सापडलेलं होतं आणि माझं अचानक लक्ष गेलं ह्या झाडाकडं. इथं मी ते बी लावलेलं होतं. आत्ता झाडाची कटिंग करता करता जास्वंदाच्या ज्या भान फांद्या काढल्या त्या फांद्या कटिंग करता करता मला इथं कढीपत्त्याचं झाड आलेलं दिसलं. बघा किती छोटंसं रोप निघालेलं आहे, अचानकच दिसलं मला. आणि थंडीमुळे बघा ह्या झाडाची पूर्ण पानं गळून गेली. तुळशीची पण अशीच पानं गळतील आता. तुळस आपल्या या छान झालेल्या आहेत. आणि वरती जी तुळस होती ह्या डब्यामध्ये, लाल डब्यामध्ये, तिच्या मंजिऱ्या कटिंग करून टाकल्या आता. मनी प्लांटच्या पण फांद्या सगळ्या खाली लोंबल्या, त्या पण थोड्या वर लावून घेते, कारण अशा खाली सोडत नाही असं म्हणतात. छान झालेलं आहे. याच्यावरती पण रोप पडला, पण याचे नाही कटिंग करणार, तो तसाच ठेवणार आहे. मला दिसत असेल इथं. बाहेर जे आपण झाडाची कुंडी ठेवलेली होती, हे हे पान सौरभच्याने तुटून गेला आणि त्यांनी तसंच बाहेर ठेवलेलं होतं. मी ते दोन दिवसापासून वरती आणलेलं आहे, पण लावलेच नाही.
आता उद्या लावणार, हे असंच ठेवते कारण खड्डा खंदावा लागेल आणि जी रिकामी कुंडी आहे त्यामध्येच लावणार आहे. खाली बऱ्याच कुंड्या आहे, ती खालची कुंडी आणते त्यात लावते, नाहीतर वरती बघू कशात तरी लावून टाकू. केवढं मोठं पान आहे बघा. मी जसं बघितलं तसं माझा जीव खूप असा थोडा थोडा झाला होता, कारण झाडांना मी खूप जीव लावते. आपण जसं आपल्या बाळाला सांभाळतो तसंच मी झाडांना पण सांभाळते. मी काय सर्वच काही झाडांना अशा जीव लावत असते. आणि एवढं मोठं पान त्याने तोडलं. मग नंतर मी त्याला विचारलं कसं काय तुटलं, तर तो म्हणला बा मी माझ्याच्यानेच तुटलं आणि मी ते बाहेरच ठेवलेलं होतं. या पानाचे मी बरेच रोपं तयार केलेले आहे, म्हणजे एकच प्लॅन्ट आणलेलं होतं त्याच्यापासून तीन ते चार प्लॅन्ट तरी तयार झालेले असेल. चला हे पण लावून टाकणार आहे कशात तरी. आता या इथंच असं ठेवते कारण ते इथंच ठेवलेलं होतं दोन तीन दिवसापासून. दोन दिवस तर ते बाहेरच पडून होतं. दोन दिवसानंतर मी त्याला आतमध्ये घेतला आणि त्याला विचारलं. पानाचा वेल पण आपला छान झालेला आहे, खूप मोठी मोठी पानं आलेली आहे त्याला. आणि जो पहिला पानांचा वेल होता तो पूर्ण जळून गेला. मी त्याला खाली नेऊन ठेवलेला आहे. एक वेल त्यात होता पण त्यातला पण वेल कोणी काढून नेला. काय माहिती लोक असं का करतात ते. फुलं पण माझे गुलाबाचे कोण चोरून न्यायचं, चोरूनच म्हणता येईल. आणि जो पानाचा वेल आहे तो पण नेला आहे कोणी. बाकी झाडं पडलेली आहे तशीच. आणि जे शमीचं झाड खाली होतं ते दिवाळीच्या दिवशीच वरती आणलेलं आहे. हे खालीच ठेवलेलं होतं मी. खाली जर ठेवलं असतं तर त्याला दिवा लावता येत नाही आणि दिवाळीच्या दिवशी त्याला दिवा लावायचा होता. तसा तर मी रोजच दिवा लावते, पण ते खाली असल्यामुळे त्याला दिवा लावत नव्हते, कारण खाली रोज संध्याकाळचं कोण जाणार दिवा ठेवायला, त्यामुळे यातच ठेवलं. आणि त्याची पण पानं हे बघा वरती आणलं की अशी त्याची पानं गळून जातात. काय होतं काय माहिती असं. आता हे सर्व नवीन पानं आलेली आहे आणि छान झालेलं आहे ते. एवढं जर आपण रोप घ्यायला गेलं तर याची रोपं पण नर्सरीमध्ये खूप महाग मिळतात. मला वाटतं मीच काय दोनशे का अडीचशे रुपयाला दोन तीन दोन तीन वर्षाच्या पूर्वी आणलेलं आहे. म्हणजे आता तीन वर्ष तरी झाले असेल ते आणून, पण त्याच्यापासून बरीच रोपं तयार झालेली आहे. आता याला पण नवीन फांद्या फुटतील आणि खाली जे मुळं असतात झाडाचे ते म्हणजे झाडाला जे मुळं येतात ते खाली फुटतील इथं, आणि याच्यापासून पण रोपं तयार होतील. कशात लावायचं तेच कळना, कशात लावायचं म्हणून ठेवते. नागेलीचा वेल पण तुम्हाला दाखवते कसा झालेला आहे ते. ही कुंडी त्या साईडला होती, पण म्याऊ माती उकरती कुंड्यांमधली, त्यामुळे मी ती कुंडी इकडं ठेवलेली आहे. आणि छान पानं आलेले आहेत त्याला बघा. पहिला जो माझ्याकडे वेल आहे त्याची छोटी छोटी पानं आहे, ती पानं मोठी होत नाहीत, फक्त वेल मोठा होतो पण पानं त्याची छोटीच राहतात. मला वाटतं अलग अलग प्रकार असतील यामध्ये पण. आणि याचं पान बघा केवढं आहे.
मिस्टरांनी मला बरेच रोपं असे आणून दिलेले होते लावायला. मला वाटतं मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं पण आहे, सांगितलेलं आहे का नाही माझ्या लक्षात नाही, पण बघा हे नवीन पान आलेलं आहे. पाणी टाकायला पाहिजे त्याला. चला परत आहे तसं ठेवून देते. आणि यामध्ये छोटे छोटे डाळिंबाची रोपं पण निघालेले आहे. डाळिंबाचं बी मी टाकलेलं होतं, त्याची रोपं तयार झालेली आहेत. जे छोटे छोटे दिसतात ती डाळिंबाची रोपं आहेत. पाणी टाकते त्या झाडाला. आजचा ब्लॉग खूप मोठा झालेला आहे, कारण मी तुम्हाला माझी ब्लाऊज शिवण्याची पद्धत दाखवलेली आहे की मी कशा पद्धतीने ब्लाऊज शिवते. पूर्ण दिवसाचे रुटीन माझे असेच असते. केव्हाही आपण आपल्या कामामध्ये स्वतःला बिझी ठेवलेले खूप चांगले, कारण काय आहे ना ताईंनो, कोणत्याच वाईट गोष्टीचे विचार आपल्या मनामध्ये येत नाही.